असताना पार पार पवारचं नाव कसं काय आलं इथं इथं नाव काय आहे किसन डाकू कांबळे हे उतारा कुठला आहे हा उतार उतारा आहे सोनगावता गट नंबर तीनशे क्षेत्रेपण आता या तीनशे क्षेत्रेपण हा कुणाच्या मालकीचा होता हा किसन डाकू कांबळेच्या मालकीचा होता इथं पार्थ अजितराव पवार आपक इतरा अजित पवार आलंच कसं काय काय संबंध आहे महा आता या कोरेगावच्या प्रकरणात त्या बौद्ध समाजाला वंशावळ जुळवायला लावली होती मग पार पवारची महार समाजाची कुठली वंशावळ जुळवणार आहे तुम्ही कसा काय दिला कलेक्टर चा आदेश असताना की यांना आमच्या लोकांना सांगितलं जात आहे की तुम्ही वंशावळ जुडवा आणि वंशावळ जुळवत असताना त्याचा पॉवर ऑफ पॅटर्नीचा जी ज्या महिलेनी पॉवर ऑफ पॅटर्नी घेतली होती त्याच्यातला जो एजंट मोरे म्हणून आहे या सगळ्यांची उच्चस्तरीय चौकशी करून यांला यांच्यावर आणि अधिकाऱ्यांवर ऍट्रोसिटी अंतर्गत कारवाई झाली पाहिजे हा फार मोठा महाराष्ट्रातला सामाजिक दरोडा आहे आमच्या बौद्ध समाजावरती जो टाकलेला भूमिहीन करणारा दरोडा आहे आणि हा दरोडा टाकणारी या सत्तेतली सत्ताधारी जमात आहे जी ज्यांची सत्ता आहे ज्यांच्या आ, या महाराष्ट्रावर पासून एकोणीसशे पासून खर तर अजून बी मी एक मागणी करील की एक मे एकोणीसशे साठ मध्ये महाराष्ट्र राज्य स्थापन झाल्यापासून जे आजपर्यंत महाराष्ट्राच्या जेवढे व्यवहार झालेत त्याची एक महाराष्ट्र शासनाने श्वेतपत्रिका काढावी आणि व्यवहार कसे झाले हे एकदा जाहीर करावं म्हणजे सगळं कळल परंतु कायदा भूमिहीन होतोय आता शेतकऱ्याला भूमिहीन करता येत नाही मग महारांना तुम्ही कसं काय आ, महार समाजाला तुम्ही भूमीन कसं काय केलंय आज तुम्ही बारामती चला मी दाखवतो ज्या जमिनी आमच्या होत्या ज्या आमच्या सरोद्यांच्या जमिनी होत्या साबळ्यांच्या होत्या कांबळे गोडके शिंदे सोनवणे हे सोनवणे आहेत आमच्या जमिनी असताना आज आमच्या जमिनीवरती आमचीच लोक का काम आलाही ज्या ज्या महारवतनाच्या जागेवरती या मोठ्या मोटे मोठ्यांच्या कंपन्या झाल्या त्या कंपनीच्या गेटवर त्या जमिनीचा मूळचा मालक आणि त्याचा नातू का आहे आणि आमच्या जमिनीवर तुम्ही मशीवानी साखळ्या गळ्यात घालताय सोनेजन फिरताय आमच्या देखत फिरताय वर ना आम्हालाही नावताय दोन किलो गावासाठी ज्वारीसाठी आणि तुमच्यापेक्षा जमिनी आम्हाला होते आणि आमच्या जमिनी तुम्ही लुटल्यात भटजी शेटजी आणि लाटणारा जो वर्ग आहे लाडजी लाडजी वर्गातल्या पार्थ पवार अजित पवार जय पवार सुनित्रा पवार सुप्रिया सुळे या सगळ्यांचा एक गट आहे आणि त्या गटाचं नाव आहे लाडजी मली दागी खाणारी लोक आहेत मग दुपारी प्रकरण टीव्हीला येत आहेत सकाळी ताई गुरती व बाच्याला की आणि मला पार्क म्हणला मी काही चुकीचं केलं नाही आणि चुकीचं ताईने केलं तू काय केलं सांगायची गरज नाही ना उगड़ पन, तु मी, मी तु आता ही सगळं उघड उघड आहे ताईनी पण ताईनी यावं समोर मध्ये फिरा या तुम्ही मी तुम्हाला चौकात दाखवतो तुम्ही कुठली महाराजची जमीन लागली ती सुप्रिया ताई सुळे आता मायाकडे उतार आहे ना हा तर आहे आप ह्या उतार्यावर बघा तीनशे क्षेत्रीपण गट नंबर सोनगाव त्या थोर खताळपाट्यातल्या थोरातांचं थोरा काय झालं बारामतीच्या सोनवण्यांचं काय झालंय बारामतीतले स्टँड बांधलं स्टँड म्हणता एअरपोर्ट सारखं बांधलं आणि एअरपोर्टच्या सारख्या बांधलेल्या स्टँडच्या समोर त्याचा जो मूळ मालक सोनवणे राहतो त्याची अवस्था काय हाताची झाली म्हणून ही या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशीसाठी आज आपण मी मुख्यमंत्र्यांना हे तक्रारी अर्ज केलेला आहे हा कर अर्ज मी आता मुख्यमंत्र्यांना फॅक्सद्वारे द्वारे आणि रजिस्टर पोस्टाने पाठवत आहे याच्यावरती लवकरात लवकर कारवाई करावी आणि जर मुख्यमंत्र्यांनी कारवाई नाही केली राजकीय दबावापोटी तर एक हजार एक टक्का पवार कुटुंबियांच्या वती विरोधात हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टात मी आणि आमचे बौद्ध बांधवांना घेऊन त्या ठिकाणी तक्रार करणार आहे आणि कोर्टात पण जाणार आहे